सिन्नर तालुक्यातील आटकवडे शिवारात शिवडीचा बंधारा परिसरात ट्रान्सफॉर्मर जवळ गेलेल्या तरुण शेतकऱ्याचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान घडली. महावितरणाच्या गलथान कारभारामुळेच या तरुणाचा जीव गेल्याचा आरोप करत संतप्त ग्रामस्थांनी सिन्नर ग्रामीणच्या महावितरणच्या कार्यालयासमोर अधिकाऱ्यांना घेराव घातला. तसेच संबंधित दोषी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, महावितरणचे अधिकारी सचिन पवार यांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ माघारी फिरले. महावितरणाच्या विरोधात घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी आंदोलन केले. दत्तू आव्हाड, अनिल वाघ, योगेश वाघ, ज्ञानेश्वर वाघ, सुनील वाघ, रवींद्र वाघ, शिवाजी वाघ, रामनाथ वाघ आदींसह शेतकरी सहभागी झाले. यावेळी कार्यालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. 100 ते 150 शेतकरी जमा झाल्याने पोलिसांना बोलवण्यात आले. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपसरपंच नितीन वाघ, पोलीस पाटील मच्छिंद्र आव्हाड, तंटामुक्तीचे अध्यक्ष देवकिसन वाघ, वंजारी समाज फाउंडेशनची कृष्णा दराडे यांनी महावितरणचे उपकार्यकारी अभियंता सचिन पवार यांच्यासोबत चर्चा केली. चर्चेनंतर पोलीस निरीक्षक मुटकुळे यांनी शेतकऱ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी ऐकण्यास तयार नव्हते. लेखी आश्वासन लगेचच देण्याच्या मागणीवर शेतकरी ठाम राहिले. मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भरपाई मिळावी, जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, कृषीपंप चालवण्यासाठी दिवसा वीज पुरवठा करावा अशा मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
कोणत्याही प्रकारचं आमच्या गावामध्ये कोणत्या प्रकारचं निवेदन न देता त्या लोकांनी लाईट बंद केली. आम्ही वायरमनला विचारलं, वायरमन काय म्हण, आम्हाला साहेबांना लाईट बंद करायला सांगितले. आणि आज ते साहेब लोकच इथं नाहीये. आमच्या गावामध्ये त्याचा मुलगा एक्सपायर झालेला आहे आणि तो बी चिटकून, आणि त्यानं काय केलं माहिती का, तो म्हणे लाईट चालू आहे, या लोकांनी म्हणे आम्ही लाईट बंद केलेली.
चिटकून लाईटीला चिटकून
आणि त्या पोराला माहीत कोणत्या प्रश्नानं माहीत नसताना त्या पोराने लाईटला हात लावला आणि तो पोरगा ऑन the spot खाला झाला.
यांनी तिन्ही फेज एकत्र करून लाईट सोडली.
शेतकऱ्यांना कसली कल्पना न देता या साहेब लोकांनी आज अशी घटना घडलेली.
हा, कोणत्याच प्रकारची नाही.
हा
हा.
शेतकऱ्याला कुठले काही स्टेटमेंट न देता त्यांनी लाईटी कट केल्या. हा अज्ञान पोरगा डीपीओ गेला, कांद्याची लागवड चालू होती त्याच्यावाली. डीपीओ गेल्यानंतर तो तिथं तिन्ही लाईटी एकत्र असल्यामुळे जागेवर चिटकला आणि एक्सपायर झाला तो.
जागेवर एक्सपायर झालेला आहे. आज सगळं या गोष्टीला
हा, त्यांनी शेतकऱ्याला अगोदर नोटीस द्यायला पाहिजे, स्टेटमेंट द्यायला पाहिजे.
MSCB board जिम्मेदार आहे.
हा हा
अशा अशा घटनेला पूर्ण MSCB जिम्मेदार आहे या गोष्टीला. आमचा तरुण पोरगा गेलेला आज गावातला आज आमच्या बायका पोरं गावना मोटरी चालू करायला जातात तिथं.
एकदम सुंदर पोरगा म्हणजे
उद्या हे घटना गेले कोणची जिम्मेदार घेशील का आमचे?
काय काय जिम्मेदारी घ्यायची?
आम्हाला कल्पना दिली का यांनी तुमच्या लाईटी बंद केल्या शेतकऱ्यांच्या?
गरीब बारीक मुलं आहे, लेडीज आहे, कोणी पण मोटर चालू करतंय.
अचानक यांच्या परस्पर कारभार नाही, आमचे शेतकरी वर्ग मारायचा का यांना?
हा, नियमाने यांनी नोटीस द्यायला पाहिजे.
आज नियमाने नोटीस देऊन आम्हाला एक अशी गोष्ट कळवायला लागत होती यांनी.
हा,
शेतकऱ्यांना बिल चुकले का?
आज आम्ही इथला तसा त्याचा प्रयत्न आम्ही उचलणार नाही.
बिल भरताय शेतकरी.
आम्हाला पूर्ण न्याय भेटल्याशिवाय पूर्ण साहेब कोण साहेब आहे तो इथं आलं पाहिजे.
पूर्ण न्याय मिळालाच पाहिजे त्याला, न्यायच मिळाला पाहिजे. हा,
पूर्ण आम्हाला ते सविस्तर पूर्ण
त्या डीपीचा माणूस खुळा झाला आहे.
आणि एक असं आहे, कुठं काय झालं का आटकवड्याला पहिली लाईट बंद करायची.
मरेल एखादं. ते वायरमॅनचं काय दोष आहे याच्यामध्ये?
आम्ही 2 महिन्यापूर्वी बिल भरले,
वायरमॅनचं काय दोष आहे?
2 महिन्यावर बिल भरले.
2 महिन्यापूर्वी बिल भरले,
झाला का काय त्यांनी त्या थ्री फेज एकत्र केल्या आणि पुढे नोटीस न देता का बा तुमची लाईट आज कट केली.
कुठली नोटीस न देता
या आम्हाला तर पहिली पहिली नोटीस द्यायला पाहिजे ना का बा आज तुमची लाईट बंद करणार आहे, हे तर खरं आहे का खोटे कळवायला पाहिजे ना.
थ्री फेज मधून त्यांनी सिंगल फेज मध्ये केली. कळवायला पाहिजे ना.
मग तिथं बंद केलं कशाला कोण जाईल तिथं मारायला? तर त्यांनी कट थ्री फेज एकत्र करून हा पोरगा ज्याला वाटतं फ्यूज गेला असेल.
अशी परिस्थिती अशी झाली का हा एक गरीब कुटुंबातील पोरगा गाय पाणी पाजायचे होतं म्हणून त्यासाठी तिकडे गेला, तर यांनी थ्री फेज आणि सिंगल फेज कनेक्शन एकत्र केल्यामुळं तो डीपीच्या अवतीभोवती गेला आणि त्याला काही समजलं नाही का काय, त्याच्यामुळे तो जागेवर एक्सपायर झाला.
एकत्र तिन्ही लाईटी दिसत होत्या.
आता घटना घडलेली आहे, ती दुर्दैवी घटना घडलेली आहे, बरोबर आहे. या दुर्दैवी घटना लाईटचा शॉक लागून त्या डीपी मध्ये ते काय चालू करायला गेला आणि त्याच्यानंतर ते शॉक लागला.
अहो पण
जे काय
ऐका ऐका,
अरे जे काय झालं त्याच्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, बरोबर आहे. आता तुमचे गावातले जे काही 7, 8, 10 प्रतिनिधी होते, तर आतमध्ये आम्ही जे डेप्युटी इंजिनियर आहेत, डिव्हिजनल इंजिनियर पवार साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. या घटनेमध्ये ही जी घटना घडली, या घटनेला जो कोणी जबाबदार असेल, काय शब्द, जो कोणी जबाबदार असेल त्याचा अहवाल ते उद्या माझ्याकडे देणार आहेत. आता चौकशी करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कुठल्याही गोष्टीला शासकीय किंवा कायदेशीर किंवा पोलीस खात्याला कागदाशिवाय कुठल्याही गोष्टीला तुम्ही बोलल्याने मी बोलल्याने उपयोग होत नसतो. कागद लागतो. मला कारवाई करायला त्यांच्याकडून जबाबदारीचा कागद घ्यावा लागेल तर मी त्याच्यावर कारवाई करू शकेल. तर त्यांच्याकडे आता आम्ही चर्चा केली, ते 24 तासाच्या आतमध्ये त्या जबाबदारी फिक्स करणार येतं. जबाबदारी फिक्स म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? जो कोणी दोषी आहे,
माणूस दोषी
संबंधित
जो कोणी दोषी आहे, मग तो वायरमन असेल किंवा तो मोठा साहेब असेल किंवा त्याच्यापेक्षा मोठा साहेब असेल किंवा जो कोणी असेल, जे काही चेन असेल.
त्यांनी सिंगल फेज करता साहेब
आता आपण वायरमॅन म्हणून वैयक्तिक वायरमॅन म्हणू शकत नाही. वायरमॅनच्या वरचा कोण असेल, आता कोणी असेल ते ज्युनियर इंजिनियर असेल, सिनियर इंजिनियर असेल, त्यांची चौकशी अहवाल 24 तासात येईल. त्या चौकशी अहवालाप्रमाणे ते दोषींचे नावं आणि त्याच्या जबाबदाऱ्या फिक्स करून अहवाल देतील. त्यांचा अहवाल आले आले आमच्याकडे पोलीस कारवाई केली जाईल.
सुनील दत्तू वाघ आटकवडे या युवकाची लाईटच्या डीपीला चिकटून त्याचा मृत्यू झालेला आहे. फार दुर्दैवी बाब आहे ही. त्याचा आम्ही वंजारी समाज फाउंडेशनकडून व संपूर्ण आटकवडे गावाकडून MSCBचा जाहीर निषेध करतो. त्यांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यामुळे हे सर्व घडलेलं आहे.
आज या ठिकाणी आम्ही त्यांचे जे मोठे अभियंता आहेत त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली. त्या अंती त्यांनी असं सांगितलेलं आहे की संपूर्ण अहवाल आम्ही तपासून आमचे इन्स्पेक्टर बोलवून त्या ठिकाणी आम्ही चेक करून उद्या सकाळपर्यंत आम्ही तुम्हाला अहवाल देतो. तरी आमची वंजारी समाज फाउंडेशनकडून अशी मागणी आहे की सदरील जे कोणी संबंधित आरोपी अधिकारी असतील, वायरमॅन असतील किंवा त्यांच्या हाताखाली काम करणारे माणसं असतील, उद्या जे जे यात इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांवरती कलम 302च्या अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर हा खुनाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी मोर्चा काढून संपूर्ण महाराष्ट्रभर हे वातावरण पेटवल्याशिवाय राहणार नाही. हा तुम्हाला शब्द देतो. जय भगवान.
महावितरण कंपनी वीज बिलापोटी गावोगावी शेतकरी व घरगुती ग्राहकांकडून अव्वाची सव्वा बिले वसूल करतात, परंतु विद्युत संबंधी रोहित्रावरील साधन संपत्ती वेळोवेळी दुरुस्त करत नाही. डीपीवरील फ्यूज उघडेच असल्याचा आटकवडे ग्रामस्थांनी आरोप करत ते लवकरात लवकर दुरुस्त करावे व दोषी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची ग्रामस्थांनी यावेळी मागणी केली.
नाही नाही, थांबा.
आपचा नाही.
त्यांना ना
हा हो, हे बाई,
पत्र केलेलं म्हणजे कसं आम्हाला फ्यूज बसून बाबत त्यांच्या एक कॉपी दिलेली, इकडे एक कॉपी दिलेली, पंचायती एक कॉपी आमच्या आल्या.
पत्र व्यवहार केले ते 3-3 4-4 हजार लोकांकडून पैसे घेतले डायरेक्ट दंडनी.
हो, अशी आहे. आणि आता एक ते 1.5-2 महिन्यापूर्वी मी प्रत्येक विहीर कनेक्शनवाल्याला फिरलो, त्यांना 30 ते 40 लोकांचं 3-3 प्रत्येकी 3,000.
5-5 हजार रुपये भरले, जर मागल्याच महिन्यात 5-5 भरले लगेच कटिंग दिवाळीच्या फ्रेंडला. मौजे आटकवडे येथील तरुण शेतकरी सुनील दत्तू वाघ काल त्यांच्या शेताजवळील शिवडी पाझर तलाव येथील डीपी बंद असल्याने त्यांना जनावरांसाठी पाणी काढायचं होतं, पिण्यासाठी जनावरांना, त्यासाठी ते डीपीवरती गेला असता तिथे काही अनुचित प्रकार करून ठेवलेला होता. वीज महामंडळाच्या काही कर्मचाऱ्यांकडून वीज बिल वसुलीसाठी त्यांनी काहीतरी खोडशाळपणा करून ठेवला होता. त्या शेतकऱ्याला कुठलीही कल्पना न देता त्यांनी हा विचित्र प्रकार करून ठेवल्यामुळं
नाहक बळी गेले, नाहक.
श्री सुनील दत्तू वाघ हे त्यास बळी पडलेले आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर व तसेच कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मी शेतकऱ्यांच्या वतीनं व गावच्या वतीनं विनंती करतो.
आटकवडे पाझर तलाव, शिवडी पाझर तलाव येथील एक 22 वर्षाचा मुलगा, त्याचं या वीज मंडळाच्या भोंगळ कारभारामुळे त्याचा नाहक बळी पडला आहे. याला कारणीभूत वीज मंडळ आणि तेथील पाचपांडे साहेब यांनी त्या कर्मचाऱ्याला सांगितलं का ही लाईट बंद करून टाका, पण त्या व्यक्तीनं त्याला काही माहीत नसताना त्यानं डायरेक्ट एकामेकाला 3 वायरी जोडून त्या वायरीचा शॉर्ट सर्किट झाला आणि त्याच्यामुळं आमच्या गावातील एक नाहक सर्वात तरुण मुलगा नाहक बळी पडलेला आहे.
आटकवडे शिवारातील शिवडे पाझर तलाव इथे एक डीपी असताना इथल्या शेतकरी एक तरुण मुलगा तो जनावरांना पाणी पाजण्यासाठी इथं डीपीजवळ आलं तर लाईट बंद असताना लाईट का बंद आहे बघण्यासाठी, आणि त्या दिवशी लाईट बंद नसताना सुद्धा आणि ती चालू राहिली आणि त्या तरुण मुलाचा म्हणजे सुनील दत्तू वाघ या तरुण मुलाचा अक्षरशः शॉक लागून मृत्यू झाला. तरी या अधिकारी जे आहे इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे जे अधिकारी त्यांच्या ज्या आहे या धोरण जे आहे फार चुकीचं धोरण झालं. शेतकऱ्यांना जरी लाईट बिल घ्यायचं होतं मग कमीत कमी गावात सांगायला पाहिजे होतं, सूचना द्यायला पाहिजे होती का तुमचे बिलं थकलेले आम्ही लाईट बंद करतो अशी सूचना द्यायला पाहिजे होती. तर ती न देता त्या तरुण मुलाला सुनील दत्तू वाघ याला माहीत नसताना तो जनावरांना पाणी पाजण्यासाठी इथं आला डीपीजवळ आणि ते डीपीजवळ वायरमॅननी उलटं पालट्या त्या वायरी टाकल्या आणि त्याच्यामुळे त्याला शॉक लागला आणि त्याचा मृत्यू झाला. तरी ह्या इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे अधिकारी त्यांनी हे केलेलं फार चुकीचं आहे. तर त्याला महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन त्याची भरपाई करावी आणि कारवाईसुद्धा करावी MSEB. आणि आमच्या आटकवडे शिवारामध्ये प्रत्येक डीपीमध्ये ह्याच फ्यूज गेलेले काही ना काही घटना घडलेल्या आहेत. तरी शासनाने किंवा जे इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे अधिकारी आटकवडे शिवारातल्या जेवढ्या डीप्या ज्या नादुरुस्त असेल त्यांना दुरुस्त करून द्यावा ही आम्हाला आटकवड्याच्या वतीनं विनंती आहे. आणि असे प्रकार घडू नये, कारण आता आटकवडे शिवाराच्या गावाजवळच एक डीपी तिचे जे फ्यूज आहे हे फार अधिकारी त्याने गावातले सर्व सांगून सुद्धा वायरमॅन बघत नाही, प्रायव्हेटांना कोणाला तरी सांगतात आणि हे असे चुकीचे कामं करून जातात. तर अधिकाऱ्यांनी जरा लक्ष टाकावा, असे पुढचे प्रकार घडू नये.